नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये आणि प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वामध्ये बाबरी शेठ मुंडे व राजेभाऊ मुंडे यांचा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, राजेभाऊ मुंडे यांचे सहकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल तुम्ही?
बोला.
राजेभाऊ सोबत एकनिष्ठ होतात, आतापर्यंत एकनिष्ठ आहेत, पंकजाताई सोबत एकनिष्ठ राहिलात, पण अचानक पक्ष सोडताय, कारण काय?
विषय असा आहे, चालू आहे, गेली 35 वर्षे मुंडे साहेबासोबत आम्ही सेवा केली. 35 वर्षे श्रावण बाळासारखी मुंडे साहेबाची सेवा केल्यानंतर राजे मुंडे आमचं दैवत. आम्हाला राजे मुंड्यांनी 35 वर्षे आमच्यासोबत राहून आमची सेवा केली, चांगल्या पद्धतीने आम्हाला सेवा दिली. आणि तिथून नंतर पंकजाताई किंवा आणि कोणी आमच्यासोबत आले असताना आम्ही त्यांच्या संपर्कात राहिल्यानंतर आम्हाला ज्या ज्या गोष्टी समजा काय करायच्या त्या कधी आमच्या सगळं झाल्या नाहीत. आम्ही फक्त आमचा पक्ष फक्त राजे मुंडे, आमचा पक्ष भारतीय जनता पार्टी. गोपीनाथ मुंडे होता तेव्हा आमचा भारतीय जनता पार्टी होता, परंतु त्यानंतर गोपीनाथ मुंडेंचा अकाली निधन झाल्यानंतर आमचा पक्ष राजे मुंडे. गेली 35 वर्षे आम्ही त्यांची सेवा करतो. आमच्यासाठी आम्ही ते दैवत आहेत आमचे. आणि इथून पुढे राजे मुंडे एखाद्या वेळेस म्हणले समजा इथं जायचं, तिथं आम्ही उडी टाकण्यास तयार आहेत. सभापती बोलतील.
तुम्ही भारतीय जनता पार्टीमधून पंचायत समितीला निवडून आलात, सभापती झालात, त्याच्यानंतर तुम्ही आता भाजपला सोडचिठ्ठी देतात, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात. इतकं असं काय घडलं की तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा लागला?
आज भारतीय जनता पार्टीची माजलगाव मतदारसंघात अशी परिस्थिती झालेली आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्था जर निवडून आणायची असताल तर दुसऱ्या फळीतला एक अर्धा कार्यकर्ता पाठीशी लागतो. ताईसाहेब वर आहेत, पण आज आम्हाला माजलगाव मतदारसंघात खंबीर नेतृत्व एकही नाही. कुठलं तरी बाहेरून आणून लादल्या जाते. 10-15 वर्ष झाला आम्ही झटतो, आमदार होत नाही. आणि जर आज राजाभाऊ अण्णा तिकडे जात असतील तर आम्हाला ग्राउंड लेवलला कुणीही पाठीमागं स्थानिक स्वराज्य संस्थेला नसल्यामुळं आज आम्ही राजाभाऊ अण्णा सोबतच निर्णय घेतला की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अण्णा सोबत जाण्याचा.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, त्याचं औचित्य साधून हे आता पक्षप्रवेश आहे. भोगलवाडी सर्कलमध्ये काय असणार आहे पंचायत समितीसाठी किंवा जिल्हा परिषदसाठी काय
भोगलवाडी सर्कलमधली आज जरी राष्ट्रवादीकडे जागा असले तरी कंपल्सरी ही भारतीय जनता पार्टीची जागा होती, दोन्ही पंचायत समिती आणि दोन्ही जिल्हा परिषद. आज आम्ही तेवढंच जे भारतीय जनता पार्टीत काम करत होतो, एक निष्ठ राहून आजपर्यंत माझ्या 10-15 वर्षाच्या काळात जी मी कामं केलेत पक्षाचे, तितक्याच निष्ठेने राष्ट्रवादीचे काम करून दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद राष्ट्रवादी या पक्षाची निवडून आणण्यात आम्ही खंबीरपणे समर्थ आहेत.
किती कार्यकर्ता आहेत आणि किती जण प्रवेश करणार आहेत?
2-1 हजार लोक आहेत, युवा युवा पिढीचे सगळे.
आता राजाभाऊ पक्ष प्रवेश करतात, धनंजय मुंडे देखील इथं उपस्थित नाहीत, काय सांगाल? त्यांचा बॅनरवर फोटो देखील लावलेला नाही.
त्यांच्याबद्दल आम्हाला काही बोलता येणार नाही.
काय सांगाल, धनंजय मुंडे यांना फेसबुक पोस्टवर किंवा राजकीय ह्याच्यामध्ये वर्तुळामध्ये एक वेगळं वर्तवलं जात आहे किंवा धनंजय मुंडे यांचा बॅनरवरती फोटो नाही, काय सांगाल, कशामुळे फोटो नाही?
जाणीवपूर्वक राजकारण करीत आहेत. धनंजय मुंडे साहेब हे महाराष्ट्राचे नेते आहेत. काय समजा गटतट, मतभेद, वैचारिक मतभेद हे ते चालतच असतं राजकारणात. आणि धनंजय मुंडे साहेब हे समजा मोठे नेते आहेत. आणि विशेष म्हणजे आम्ही आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब आमदार, युवा नेते जयसिंग भैया सोळंके, आमचे ज्येष्ठ नेते राजभवान मुंडे, बाबरी शेठ मुंडे हे फक्त गोरगरिबांचे प्रश्न सुटण्यासाठी व वडवणी तालुक्याचा विकास होण्यासाठी एकजूट झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसरे हे नाही.
हे होते आपल्यासोबत वडवणीचे कार्यकर्ते बाबरी मुंडे, राजभाऊ मुंडे यांना मानणारे कार्यकर्ते होते. आता बाबरी मुंडे यांचा थोड्याच वेळामध्ये पक्षप्रवेश होणार आहे.